मी हा पहिलाच व्हिडिओ शूट करते, त्यामुळे मला यूट्यूबबद्दल किंवा कसे व्हिडिओ शूट करतात, एडिट करतात याबद्दल काहीच माहिती नाही. मी ॲक्च्युली परफ्युजनिस्ट आहे. परफ्युजनिस्ट म्हणजे काय हे मी काही दिवसांनी सांगेन की काय आहे ते. माझं प्रोफेशन म्हणजे परफ्युजनिस्ट आहे. मी ओपन हार्ट सर्जरीमध्ये काम करते. मला लिखाणाची फार आवड आहे. तर काही गोष्टी मी एक आता नवीन ठिकाणी आलेले आहे कामासाठी, तर त्यावेळेला माझ्या जे मनात आलं ते मी लिहिलेलं आहे. तर ते मला वाचावंसं वाटतं आणि माहिती नाही किती लोकांचे काय कमेंट्स येतील त्याच्यावरती, पण मी वाचते. हे मी स्वतः लिहिलेलं आहे. कुठूनही कोणत्याही पुस्तकातनं किंवा कशातनंही लिखित केलेलं नाही आहे. मी स्वतः स्वतःच्या भाषेत जे माझ्या मनाला वाटतं आहे किंवा वाटलं त्यावेळेला ते लिहिलेलं आहे. मन काय मागतंय याचा अंदाज येत नाही. नक्की कोणता आनंद हवाय, कशात खुश होईल हे उदास मन. काही व्यथा या अबोल असतात. मन, आत्मा भयंकर रडत असतो, पण ते समजत नाही, कारण डोळ्यातून ओघळणारी आसवं त्यात नसतात, आक्रोश नसतो, एक स्मशान शांतता असते. काही अतृप्त व सुप्त इच्छांचं जाळं विणलं गेलेलं असतं, पण आता त्याच जाळ्याचा प्रारंभ आणि अंत शोधायचा असतो. लेखणी मनातील प्रश्न, दुःख, आशा, आकांक्षा, राग, चीड, क्रोध सर्व काही कोऱ्या कागदावर लिखित करू शकते, पण मनाच्या कोपऱ्यात असणाऱ्या ह्या भावनांना कागदावर उतरवल्यावर सर्व शांत होऊ शकतं का? एक प्रकारची असीमित शांतता निर्माण झाली आहे, ज्यात कोणाहीबद्दल राग नाही, प्रेम, दया, माया तर अजिबात नाही. निर्गुणात जाण्याची फार इच्छा आहे, पण ते इतकं सोपं नाही. जन्माबरोबर निर्माण झालेले बंध तुटणं गरजेचं आहे. ते बंध शारीरिकरित्या, मानसिकरित्या सुटणं अभिप्रेत आहे. तसंही जीव हा बद्ध असतो. कोणीतरी वाईट केलं म्हणून राग येणं योग्य आहे, पण त्यामुळे माणूस मनस्वी बदलणं हे कितपत योग्य आहे? आयुष्य हा एक आखून दिलेला प्रवास आहे, पण त्यात येणारे टप्पे आणि भेटणारी माणसं असंख्य प्रमाणात शिकवतात, अनुभव देतात. माणूस वयाने वाढतो तसेच तो अनुभवाच्या भट्टीत पोळलाही जातो. काही व्यक्ती तुमचा आनंद आणि जगण्याचं ध्येय काढून घेऊन जातात. मग विचार येतो की हे जगणं का? प्रत्येक वेळी गमवायचंच आहे तर मग हा प्रवासच का?
प्रत्येक वेळी जर शून्यातून चालू करायचं आहे तर मग आधीचा अनुभवही का? ह्या प्रश्नातील कामुळे कदाचित जाण्याचा मार्ग अडतो. माफ करता येत नसल्यामुळे आत्म्याची घुसमट वाढते. असं वाटतं की या शरीरात आत्म्याला कुठेतरी बंद केलं आहे, बाहेर बाहेर निघण्याची वाटच दिसत नाही.